मी Manish Pingale, राहायला बाणेर सप्तगिरी अपार्टमेंट येथे. या परिसरात आता गेले मी तीन चार वर्षापासून बघतोय, amol balwadkar या युवा नेतृत्वाच्या माध्यमातून लोकोपयोगी जनतेसाठी जे काही सिविक कामं करायचे आहेत त्याचे चांगल्या पद्धतीने कामे केले जातात. त्यांनी स्वतः त्यांच्या ऑफिसमध्ये कॉल सेंटर उभारले आहे आणि अद्ययावत यंत्रणा आहे, त्याच्यामुळे मतदार यादीत नाव काढणं, आधार कार्डाचं स्मार्ट कार्ड करणं, नंतर घंटागाडीच्या माध्यमातून प्रत्येक सोसायटीतला कचरा गोळा करणं, ह्या लोकोपयुक्त कामांचे चांगली सुरुवात त्यांच्या माध्यमातून झालेली आहे. त्यांच्या ऑफिसमध्ये आल्यावर त्यांचा जो सगळा स्टाफ आहे तो पण इतका विनयशील आहे की ते तातडीने आपलं जे काही काम आहे ते समजून घेतात आणि काम करून द्यायला मदत करतात. त्यांच्या भावी वाटचालीला माझ्या मनपूर्वक शुभेच्छा.